नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजचे ठळक बातमी. राज्यात कायदा सुव्यवस्था शिल्लक आहे का नाही? दलित समाजातील विद्यमान महिला सरपंचाला पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न. सुरोडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या गावच्या दलित समाजातील विद्यमान सरपंच मीनाक्षी रामदास सकट यांना गेल्या अनेक दिवसापासून गावातील गावागुंड, जातीयवादी लोक त्रास देत आहेत. काही दिवसापूर्वी मीनाक्षी सकट यांच्या वडिलोपार्जित जागेत अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता. मीनाक्षी सकट यांनी त्यांना विचारला असता त्यांनी भर ग्रामपंचायतमध्ये मीनाक्षी सकट यांना जातीवाचक शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिली होती. याविषयी मीनाक्षी सकट यांनी रीतसर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये यांच्या विरोधात तक्रार नोंदवली होती. तक्रार देऊन सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. उलट ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये जामिनीचे प्रावधान असताना सुद्धा या जातीवाद्यांना अटकपूर्व जामीन देण्यात आली. याचाच राग मनात धरून त्यांच्या जातीवाद पुन्हा काल दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी उफाळून आला व त्यांनी मीनाक्षी सकट ह्या तालुक्यातून आपल्या घरी जात असताना त्यांच्यावर पेट्रोल ओतून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. यात त्यांची गाडीही पूर्णपणे जळाली असून त्याही जखमी झाल्या असून त्यांच्या लहान मुलाला मुका मार लागला आहे. अकोला न्यूजसाठी प्रतिनिधी रामचंद्र नावकार.
कामच होऊ नये म्हणून ठेकेदारांना सांगितलं की गावामध्ये जर कामं केले तर तुझे काम अडवण्यात येईल, तुझं पेमेंट निघणार नाही. म्हणजे असं बराच मला त्रास देण्यात आला. काहींनी माझ्या <clears throat> व्यतिरिक्तच मला न विचारता सही करून दिलेली आहे, त्याचे पण पुरावे आहे. आणि असं बरंच मला जातीवादी छेड करण्यात आला माझा. पहिले म्हणजे की सुरोडी गावामध्ये ग्रामपंचायतला झेंडाच न होता आणि मराठी शाळेचा झेंडा हा सरपंचाच्याच हातून फडकवण्यात आला आतापर्यंत. पण मी जेव्हा सरपंच झाले आणि झेंडा फडकवण्याचा विषय आला 15 ऑगस्टचा, तर ह्याच जातीवादी यांनी मला झेंडा फडकू दिला नाही, माझा जातीभेद केला. आणि त्याच्यानंतर मी ग्रामपंचायतला झेंडा पण केला. असं बऱ्याच वेळा माझा जातीभेदच्या उद्देशाने माझी छेड करण्यात आली, पण कोणी सांगून दिलं नाही, कळू दिलं नाही. असाच काल एक प्रकार झाला. 29 तारखेच्या मॅटरमध्ये अट्रॉसिटीचे आरोपी संदीप विलास वागसकर, विलास लक्ष्मण वागसकर आणि शरद लाटे यांनी अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असल्यामुळे ती खुन्नस डोक्यामध्ये घेऊन काल घडलेला प्रकार, शरद लाटे यांनी माझा मुलगा आणि मी घरी येत असताना रात्री ती अट्रॉसिटीची खुन्नस डोक्यात ठेवून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तर पोलीस प्रशासनाला तसेच मी सर्वांना विनंती करते की या आरोपींना लवकरच अटक करण्यात यावी, अन्यथा यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. आणि अजून जे जातीवादी आरोपी आहे त्यांची नावं मी लवकरच तुमच्यासमोर आणणार आहे.